नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना batata masala Puri बनवणार आहोत आणि फ्लॉवरची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, स्वच्छ निवडला आहे आणि अगदी बारीक बारीक करून त्याला चिरून घेतलेला आहे. किडे वगैरे बघितलेत, अजिबात खूप छान असा घट्ट होता तो, त्यामुळे त्याच्यात एकही किडा वगैरे नाही दिसला मला. इथे 2 बटाटे घेतले, उकडून घेतलेले आहेत, त्याची मी सालं काढून घेतलेली आहेत. आणि इथे ना बारीक रवा घेतलाय, अर्ध्या वाटीला कमी आहे. मी पुऱ्या एकदम कमी प्रमाणात बनवणार आहे, घरात आम्ही दोघंच आहोत त्यामुळे. तर अर्ध्या वाटीला कमी बारीक रवा घेतलाय. बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता. हा ना एका मोठ्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. आमच्या इथे बाजूला बिल्डिंगमध्ये ना कार्यक्रम आहे, त्यामुळे तुम्हाला इथे गाण्याचा आवाजच असेल तर त्याबद्दल सॉरी एकदम. आणि रवा भिजेल आहे ना एवढं पाणी टाकायचंय, खूप पाणी नाही टाकायचंय. इथे रवा भिजेल एवढं मी पाणी टाकलंय आणि आपण हे ना 2 मिनिटं साईडला ठेवून घेऊ. आपल्याला भाजीसाठी ना थोडंसं इथे आलं घेतलंय मी, लसूण आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर आपण हे ना कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चालेल. आणि हे ना पटकन कुटण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे जास्त ना उडत पण नाही हे. इथे ना मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही परात वगैरे घेतली तरी चालेल. आणि आपण हे जे बटाटे आहेत ना हे किसून घ्यायची आहेत. हाताने फोडून घेतली ना तर ते अख्खे अख्खे राहतात ना मध्ये मध्ये, तर ते पुरीमध्ये येऊ शकतात लाटताना पुरी. त्यामुळे बटाटा ना हा पूर्ण किसून घ्यायचा आहे. इथे ना बटाटा पूर्ण आपण किसून घेतलाय. ह्याच्यात आपण ही जी बारीक रवा पाण्यामध्ये भिजत घातलेला होता ना, बघू शकता पाणी पूर्ण शोषून घेतलंय. आपण हे टाकून घेऊया याच्यात. हे छान आहे ना बटाटा आणि रवा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपण मसाला पुरी बनवतोय, त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हे चिली फ्लेक्स आहे. चिली फ्लेक्स नसेल ना तर लाल मिरची थोडी कुटून घेतली ना तुम्ही तरी चालेल. चिली फ्लेक्स टाकलेत आणि काळे तीळ टाकलेत मी. जर काळे तीळ नसतील ना तर तुम्ही सफेद तीळ टाकलेत तरी चालेल. त्याचबरोबर इथे ओवा टाकायचा आहे, थोडा हातावर घेऊन क्रश करायचा आणि टाकायचा आहे. इथे कसुरी मेथी आहे, ती मी भाजून ठेवलेली आहे. थोडंसं जिरं घेतलंय मी आणि अर्धा चमचा हळद आहे. त्याचबरोबर हिंग आहे, हिंग टाकून बघा, पुरी खूप छान होते, टेस्टी होते. आणि अगदी थोडं कलरसाठी मी अर्ध्या चमच्यालाही कमी आहे काश्मीरी लाल पावडर आहे ही घेतली आहे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ह्याच्यात गव्हाचं पीठ येणार आहे तर त्यानुसार मीठ टाका.
ह्याच्यात पीठ आहे ना थोडं थोडं करून टाकायचं आहे. जेवढं ह्याच्यात बसेल ना त्यानुसार पीठ टाका. अगदी आधी थोडं टाकून घेऊया. आधी पाणी न घेताच हे एकजीव करून घ्यायचं आहे, कारण आपण रवा पण भिजवलेला आहे आणि बटाटाही हा ओला असतो. बटाटा आणि रव्यामध्येच हे आधीचं पीठ पूर्ण भिजलं आहे, बघू शकता. हे खूप असं ओलं आहे. आता आपण हे पण टाकून घेऊया पीठ थोडं. आणि आता लागलं तर आपण थोडंसं पाणी घेऊन मर्दून घेऊया. हे पीठ बघू शकता असं घट्टसर मळायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तेल टाकून हे छान असं मर्दून घ्यायचं आणि ना झाकून ठेवून द्यायचं पीठ. आपलं कणिक भिजून झाले पुऱ्यांचं. इथे मी एक पॅन ठेवला आणि एक पळी तेल टाकले त्याच्यामध्ये. त्याच्यात आपण थोडी राई टाकूया आणि थोडंसं जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकूया. इथे कांदा ना चांगला गोल्डन करून घ्यायचा. इथे आपला कांदा ना चांगला गोल्डन होतोय, तर तोपर्यंत आपण इथे मसाला करून घेऊया. इथे मी 3 चमचे दही घेतलेला आहे. जास्त आंबट नाही आहे हे दही. आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद आहे, 1 चमचा धणा पावडर आहे, 1 चमचा जिरा पावडर आहे, किचन किंग मसाला आहे अर्धा चमचा घेतला मी. तसंच इथे 1 चमच्याला कमी मालवणी मसाला आहे हा. तुमच्या घरी जो मसाला असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि काश्मीरी लाल पावडर आहे ही एक सपाट चमचा घेतली आहे मी. इथे कांदा गरम होतोय ना, तर त्याच्यातच आपण हे आलं लसूण आणि मिरची कुटून घेतलंय ना, हे टाकून घेऊया. हे मसाले आहेत ना, हे सगळे मिक्स करून घ्यायचे दह्यात. इथे कांदा ना चांगला गोल्डन झालाय. इथे टोमॅटो पण टाकून घेऊया. टोमॅटो टाकला ना की त्याच्यावर मीठ टाकून घ्यायचं थोडं. इथे टोमॅटो ना छान मऊ झालाय, चांगला शिजलाय तो. आपण ह्याच्यातच कोथिंबीर टाकून घेऊया. या मसाला आपण टाकून घेऊया. आपण मसाला टाकल्यावर आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण मगाशी थोडं मीठ टाकलेलं, आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीनुसार. इथे मसाला आहे ना चांगला शिजवून घ्यायचा आहे. तेल सुटलंय छान, बघू शकता तुम्ही. आता हे वाटी मी धुवून टाकते ह्याच्यात.
त्याचबरोबर इथे छान उकळ आली आहे. आता आपण फ्लॉवर टाकून घेऊया. फ्लॉवर टाकल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथे आता शिजण्यासाठी पाणी टाकूया आपण. ते झाकण ठेवून आहे ना भाजी शिजवून घेऊया आपण. मध्ये मध्ये चेक करायचं, एक 3-4 मिनटं झाली ना की चेक करून घ्यायचं. इथे मी एकदा चेक केलेलं होतं, एक 12 ते 13 मिनटं झालेली आहे. अजून आपला थोडासा फ्लॉवर शिजायचा आहे, शिजला नाही आहे पूर्ण. पुन्हा हे 5 ते 10 मिनटं ठेवून घेऊ. इथे मी ना एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, माझ्याकडे होता मगाशी आपण पुऱ्या केला ना तर मी एक्स्ट्रा उकडून ठेवलेलं. तर आपण एक बटाटा ह्याच्यात टाकूया. बारीक फोडी करून टाकलं तरी चालेल किंवा मग असं टाकलं फोडून तरी चालेल. आणि ह्याच्यावरच आपण आहे ना कसुरी मेथी ही टाकूया. मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आहे ना फ्लॉवर शिजेपर्यंत ठेवून घेऊया. इथे ना आता आपण पुऱ्या करायला घेऊया. थोडंसं पीठ हे मर्दून घ्यायचं आहे, थोडंसं तेल लावलं आहे मी. ह्याच्यामध्ये मी ना तळणीचा पदार्थ केलेला होता तर मी तेच तेल घेतले. हे छान आहे ना मर्दून घ्यायचं. तुम्हाला हवी असेल ना तर तुम्ही एक पुरी मोठी पोळी लाटून आहे ना त्याच्यामध्ये असे वाटीचे ठसे करून असं तेही करू शकता पुऱ्या. पण मी आज नॉर्मल एक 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 बनवणार आहे. मी ना सर्व गोळे बनवून घेते. आपली फ्लॉवरची भाजी पण छान शिजली आहे. इथे ना खाली थोडंसं तेल लावायचं आहे. पुरी ना एकदम पातळ नाही करायची, जाड बघू शकता तुम्ही. इथे आपण सगळ्या पुऱ्या पण लाटून घेऊ शकतो. तेल तापते तोपर्यंत मी जेवढ्या होतील तेवढ्या पुऱ्या करून घेते. आपण एक पुरी सोडून बघूया. इथे आपली पुरी झाली आहे. इथे आपण दुसरी पुरी टाकून घेऊया. मगाशी आपण पहिली पुरी टाकली ना तेव्हा तेल एवढं तापलेलं नव्हतं म्हणून पुरी ना फुलली नाही. आता ही पुरी बघू शकता तुम्ही किती छान फुलली आहे, मस्त टम्म फुगली एकदम. तेल जरा ना छान तापवायचं. ही पण छान फुगली आहे. अशा प्रकारे आपण या सगळ्या करून घेऊया. आता पुऱ्या सगळ्या पुऱ्या दाखवत राहिला ना तर व्हिडिओ खूप मोठा होतो. आपण ही तिसरी पुरी पण बघूया.
ही पण छान फुगली आहे. आता या बाकीच्या मी सगळ्या करून घेते. इथे सगळ्या पुऱ्या झाल्या आहेत माझ्या. पहिली पुरी फुगली नाही, बाकीच्या सगळ्या पुऱ्या फुगल्या छान मस्तपैकी. इथे बुंदीचा रायता केला आहे, भाजी आपली फ्लॉवरची आणि तोंडी लावायला काकडी घेतली आहे. तर अशा प्रकारे आलू मसाला पुरी नक्की करून बघा आणि अशा प्रकारे फ्लॉवरची भाजी खूप अप्रतिम होते. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.